हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Aarvi lifestyle या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा आहे तिसरा दिवस आणि आम्ही आजीबाईला चाललो आहे परत डबा घेऊन. आणि ही आरवी बघा किती तोऱ्यात निघाली पुढे. तिला म्हणले की हळूहळू चल, धसकट पायामध्ये घुसेल, तर बघा कशी चालली आहे.
कसे आले पाणी बघा.
हां
ये बोट पाण्या माझ्याकडे
हां काय आहे तुझ्याकडे?
माझ्याकडे ये बोट पाण्या.
तुझ्याकडे लय मोठे पाळणे आहेत का?
हा आपल्या
सो बेलुंडीची यात्रा आहे, यात्रेला जायचं आहे आम्हाला. तर तिच्या मनामध्ये एकच बसलं आहे की मला आता यात्रेला जायचं आहे, पाळण्यामध्ये बसायचं. सगळ्यांना सांगते बेलुंडीच्या आजीकडे जायचं आहे आणि खूप मोठे पाळणे आहेत, दोन दोन पाळणे आलेत.
मामा पलीकडे जायचं पाणी बसला पलीकड.
हो ना? हो हो जाऊया. खाली बघून चल, तू खाली बघून चल.
हा
ऊन लागतंय, नव्हतं आणायला पाहिजे पण काय घरी कोणी नव्हतं आणि मग हिला घेऊन आले.
बघा ये बोट पाणी
हो हो जायचं आपल्याला.
दिसला का?
हो उद्या जाणार आहे आपण. व्यवस्थित चल आरवी, व्यवस्थित चल.
हा
तर बघू शकताय ते किती ऊन आहे. आणि आम्ही आता परत चालवले आजींला डबा. हे झाड कशाचं आहे तुम्हाला माहिती आहे का? हादग्याची फुलं कोणी खाल्लेत का? तर त्याचे झाड आहे हे. हो येते येते चल. पाणी बघा ना किती इथे. जर आपल्याला पाणी वगैरे कमी पडलं तर आम्ही हे शेताला इथलं पाणी घेऊ शकतो, जेणेकरून शेत हिरवे राहील.
किती छान आहे बघा, किती छान आहे बघा.
काय? हो छान आहे ना आरवी?
हा
त्याच्यामध्ये खूप मांस येतं, मांस आहेत त्याच्यामध्ये, मांस आहेत त्याच्यामध्ये पाण्यामध्ये, माहिती तुला?
हा हा
मांस आहेत पाण्यामध्ये.
शेतात का?
हो त्याच्यामध्ये. चला.
तुला लोक शेतात तो तुला का
नको मला, नको मला, मला नको सोडू ग, मला खूप भीती वाटते, मला भीती वाटते.
काय
चला तिकडे.
ना खेळणी शेतात खेळणी.
खेळणी आहे बापरे.
हा शेतात का जायचं का?
हो जाऊयात ना, जाऊया.
हा
चला आता आपण जाऊया आजीकडे.
हा चला. शेतात म्हणजे
त्याच्यामध्ये पाणी आहे ना, चला आता जाऊयात आपण.
हा
चला पुढे.
शेतात नाही सोलत, शेतात नाही सोलत. एवढ्या सोडती एवढं दोन सोडते दोन.
हे तुरीचं झाड आहे, बघू शकता, तूर पण आलेली आहे तिकडे, तूर आली.
किती कांदा आहे. अयो चला आपण बघू जाऊ का?
चला. नको नको पडशील. चला का आजी हो तिकडे.
हा हा
चला आजीकडे जायचे, आजीकडे जाऊयात ना, डबा देऊ आपण.
बाबा
हम्म.
किती छान आहे इथलं व्ह्यूज. वाव, खूप छान आहे.
तिकडं
नाही इकडूनच चल, इथून चल. चला हळूहळू चला.
मस्त मस्त, छान छान केले आजीने, है ना? ए गोडच करा थोडासा.
आरवी तू काय पिली ग आता?
हा
आजीची त्यांची कोणती पार्टी चालली होती?
ना फुटते पेली मी आजी सोबत.
फ्रुटी पिली व्हय?
हा आजीपाशी जागून घेतली मी.
अगं तो र सरबत होता आणि दुसरा रसना होता.
मला लसण खायचं का?
आपण बनवूया, आपण घरी गेला बनवूया.
हा घरी गेलो, चला आपण खाय.
हम्म भेंडी बघ किती आली भेंडीला.
आ
भेंडी बघ ना किती आली होती भेंडीला.
काय
चला आता काही नाही.
तिथे भेटली
अ पुदिन्याचे झाड किती आलेत पुदिना बघ बरं.
काय?
चला
चला आपण बघू.
चला चला जाऊयात घरी आता. खूप ऊन झालंय, ऊन खूप झालंय.
हा
कांदे बघ इथे कसे टाकले. हे चिक्कूचं झाड आहे.
कशाला नाही ऊन अंधार झाला आपला, अंधार झाला मम्मा, अंधार
आ अंधार झालाय,
अंधार झाला मम्मा.
अंधार झालाय.
हा
मला तर खूप ऊन लागतंय ग.
अंधार तू कशाला गेली अंधारचा?
कशाला
अंधारचा पप्पी घे ना अंधारचा.
अंधाराची पप्पी घेऊ?
हा
काय प्रकार हा?
अंधारचा पप्पी घे ना.
बर बर चला आता घरी.
यो किती बोल बघा,
हे कांद्याचं बी आहे, कोणाला माहिती आहे का कांद्याचं बी?
यो किती बोल बघा, छान छान बोल बघा, बोल
काय काय छान छान
बोल बोल बोल.
बोर.
आ
अगं हे आंब्याचं झाड आहे ग, आंब्याचं झाड आहे.
हा हा खावा.
हा कढीपत्ता आहे, कढीपत्ता आहे.
हा पाहिजे का?
हम्म
अयो किती काम चाललं बघा, काम चाललं बघा,
हे काम केलेलं आहे एवढं सगळं. कांदा.
किती काम केलं.
बाबांना म्हणा काय करता बाबा?
बाबा काय करताय तिकडं? बाबा बाबा
चला घरी. अगं थांब ग,
हा
थांब ना मला.
घेऊन तुला मला दीदीकडे आणतो, दीदीकडे जायचं का?
हम्म?
पल दीदीकडे आता, पल दीदीकडे, पल दीदीकडे.
हो, जायचंय जायचंय. चला घरी.
चला.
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 हं, चला.
बाबा.